आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेथीच्या वड्या करणार आहोत. मेथीच्या वड्या मी तुम्हाला दोन पद्धतीमध्ये करून दाखवणार आहे. एक म्हणजे तुम्ही सकाळच्या काही गडबडीमध्ये एक चमचा तेलामध्ये सुद्धा 5 मिनिटांमध्ये ह्या बनवून नाश्त्याला खाऊ शकता. मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी उत्तम पर्याय आहे. ह्यामध्ये मेथी घातले हे सुद्धा मुलांना कळणार नाही. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हा नाश्ता 5 मिनिटात बनवून खाऊ शकता. रेसिपी भरपूर टिप्स आहेत तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. एक जुडी मेथी मी साफ करून धुवून बारीक चिरून घेतली. पेल्याने बघितलं तर एक पेला ही मेथी आहे. त्याच पेल्याने मी अर्धा पेला इथे कोथिंबीर घालून घेतली. कोथिंबीर पण मी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक चमचा मीठ घातलं. असं मीठ लावल्यामुळे मेथी आणि कोथिंबीरीला पाणी सुटतं. असं मीठ लावून ठेवलं की पीठ मळताना ते व्यवस्थित मळता येतं. पीठ आहे ते नंतर मळल्यावरती सैल होत नाही, म्हणून आपल्याला मीठ लावायचं आहे. इथे मी 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर, छोटा पाव चमचा मी इथे हळद घातले, 1 चमचा सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत. पाव चमच्यापेक्षा थोडाच कमी मी इथे ओवा घेतला. ओवा तुम्ही हातावरती चुरूनसुद्धा घालू शकता. किती चुरचुरीत अशी आपली ही मेथी आहे. आपण ही घरीच तयार केलेली आहे, त्यामुळे तुम्ही बघाल तर छान हिरवीगार आहे, अजिबात त्यामध्ये काड्या नाही आणि छान चुरचुरीत असा त्याचा आवाजही आहे. अजिबात ती मऊ पडलेली नाही. आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची, 1 कप बाजरीचं पीठ, त्याच कपाने पाव कप आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. पाव कपपेक्षा थोडं कमी मी इथे बेसन घातले, म्हणजे 5 चमचे एवढं मी बेसन घालून घेतलेलं आहे. 1 चमचा मी तांदळाचं पीठ घातले. तांदळाचं पीठ का घातलं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बेसन घातल्यामुळे वड्यांना चव छान येते. मी इथे अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आणि 2 चिमटे एवढी साखर घालायची. लिंबाचा रस आणि साखरमुळे वड्यांना चव छान येते. मी इथे लिंबाचा रस घातलाय. तुम्ही इथे चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. कोथिंबीर आणि मेथीला मीठ लावल्यामुळे मेथी आणि कोथिंबीरला पाणी सुटतं. चांगलं असं मेथी आणि कोथिंबीर चुरून घेतली हातानेच पिठामध्ये की आपल्याला पाणी कमी घालावं लागतं. हे जेव्हा आपण पीठ मळतो तेव्हा एकदम घट्ट मळायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून जसं कोथिंबीर वडीसाठी आपण रोल तयार करतो तसेच करायचे आहे. तुम्ही जर एकदम घट्ट असे हे पीठ मळून घेतलात तर मग वड्यांना व्यवस्थित जाळी येत नाही आणि एकदम सैलही करू नका. पीठ इथे आपलं मळून झालंय. मी अर्धा चमचा तेल हातावरती घेतलं होतं, तोच तेलाचा हात आहे तो मी ह्या चाळणीला लावून घेतला. असं चाळणीला तेल लावल्यामुळे जेव्हा आपण पिठाचे रोल करतो ते रोल जे आहेत ते चाळणीला चिकटत नाही. आणि मी तोच तेलाचा हाताने पीठ पुन्हा असं चांगलं मळून घेतलं.
असं पीठ पुन्हा तेल लावून मळलं की जे रोल आहेत ना ते आपण जे वाफवायला ठेवतो तेव्हा चांगले ते फुलून येतात. आता मी ह्या साईजमध्ये हा रोल केलेला आहे. तुम्हाला लहान मोठा ज्या साईजमध्ये रोल करायचे तसे तुम्ही करू शकता. रोल केल्यावरती आपल्याला चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. मी साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपले जोपर्यंत इथे रोल बनवून तयार होतात तोपर्यंत आपल्या पाण्याला तिकडे उकळी येते. चाळणीला आधीच जर आपण असं तेल लावून ठेवलं की रोल केल्यावर आपल्याला लगेचच ते चाळणीमध्ये ठेवता येतात आणि जेव्हा आपण हे रोल वाफवायला ठेवतो तेव्हा ते चाळणीला चिकटत नाही, अगदी सहज निघून येतात. आपण ज्या प्रमाणामध्ये पीठ घेतली तेवढ्या प्रमाणामध्ये आपले इथे 4 एवढे रोल बनवून तयार झालेत. पाण्याला चांगली उकळी आली की नंतरच आपल्याला चाळण ठेवून वरती झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला मध्यम ठेवून 20 मिनटं हे रोल जे आहेत ते वाफवून घ्यायचे. मी 20 मिनटं हे रोल चांगले वाफवून घेतले. आता रोल चांगले वाफले की नाही, शिजले की नाही कसं तुम्हाला समजेल? तुम्ही इथे बघू शकता आपले जे रोल आहेत त्यांना चिरा गेलेले आहेत. ह्या चिरा बघूनच तुम्हाला समजलं असेल की रोल आपले चांगले वाफलेले आहेत करून. मी मेथीच्या वडीमध्ये 1 चमचा कस्तुरी मेथी घातले. कस्तुरी मेथीमुळे वड्यांना स्वाद अजूनच छान येतो. तुम्ही इथे कस्तुरी मेथी स्किप केली तरी चालेल. असे रोल जर तुम्ही बनवून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर 8 ते 10 दिवस छान टिकतात. इथे आता तुम्ही बघाल तर ह्या साईजमध्ये ह्या वड्या मी कट केलेल्या आहे. जास्त जाड किंवा एकदम पातळसुद्धा वड्या कट करू नका. मी आता हा एक रोल आहे तो कट करून घेते. इथे मी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले, त्यामध्ये ह्या वड्या ठेवून घेतलेल्या आहे. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवूनच वड्या आहेत त्या छान शालो फ्राय करायच्या आहेत. अगदी कमी तेलामध्येच आपण ह्या वड्या शालो फ्राय करत आहोत. तुम्हाला जर डीप फ्राय करायच्या असतील तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. छान दोन्ही साईडनी सोनेरी रंगावरती आपल्याला शालो फ्राय करायच्या आहेत. मी ह्यामध्ये तांदळाचं पीठ ह्यासाठी घातलं, जर तुम्हाला जेवताना तोंडी लावण्यासाठी अशा वड्या करायच्या असतील किंवा तुम्हाला कुरकुरीत वड्या हव्या असतील तर तुम्ही तांदळाचं पीठ घालून घ्या. पण जर तुम्हाला नाश्ता म्हणून जर खायचा असेल कमी तेलामध्ये 1 चमचा तेलात तर तुम्ही तांदळाचं पीठ घालू नका. वड्यांना रंग बघा किती छान आलेला आहे. एकसारख्याच वड्या आपल्या सगळ्या कमी तेलामध्ये छान अशा शालो फ्राय झाल्या आहेत. आता मी हे काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला फोडणी तयार करायची आहे. त्यामध्ये मी 1 चमचा जिरं, अर्धा चमचा सफेद तीळ आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घातली. आपल्याला छान खमंग अशी फोडणी तयार करायची आहे. जिरं जे आहे ते चांगलं फुललं पाहिजे. जिरं चांगलं फुललं, फोडणीचा छान खमंग सुवास वड्यांना येतो आणि ह्या वड्या खायला अप्रतिम लागतात. आपल्याला फोडणी चांगली तयार झाली की नंतर आपल्याला 4 ते 5 मिनटं वड्या घालून चांगल्या गॅस कमी ठेवून परतून घ्यायच्या आहेत.
ह्या अशा फोडणीमध्ये परतून घेतलेल्या वड्या अशा नुसत्याच खायलासुद्धा खूप छान लागतात किंवा तुम्ही चटणीबरोबर सॉसबरोबर सुद्धा ह्या वड्या खाऊ शकता. तुम्ही आदल्या दिवशी जर अशी पूर्वतयारी करून ठेवलात तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही 5 मिनिटात हा नाश्ता बनवून खाऊ शकता. ज्यांना मेथी खायला आवडत नाही किंवा भाकरीसुद्धा आवडत नाही तर तुम्ही अशा मेथीच्या भाकरीचं पीठ घालून म्हणजेच बाजरीचं ज्वारीचं पीठ घालून सुद्धा ह्या वड्या बनवून देऊ शकता. मुलांना टिफिनला जरी तुम्ही ह्या अशा वड्या बनवून दिलात तर मुलांना कळणारसुद्धा नाही की ह्यामध्ये मेथी आहेत आणि खायला तर एकदम खमंग अशा छान लागतात ह्या. इथे आता आपल्या वड्या ज्या आहेत ते 5 मिनटं मी चांगल्या परतून घेतल्या आणि ज्या वड्या आपण शालू फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या वड्यांना जाळी बघा किती छान अशी जाळी आलेली आहे. एकदम कमी तेलामध्येच आपण ह्या शालू फ्राय केल्या, पण तुम्ही आवाज बघाल, आवाजावरूनच तुम्हाला समजेल की आपल्या वड्या किती कुरकुरीत अशा झालेल्या आहेत ते. फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही आवाज ऐकलाच असेल, आपल्या वड्या किती कुरकुरीत अशा झालेल्या आहेत.
आपण मेथीच्या वडा करण्यासाठी बाजरीचं पीठ घेतलं, पण त्याऐवजी तुम्ही इथे ज्वारीचं पीठ घेऊ शकता. तुमच्याकडे जर चकली भाजणी असेल, थालीपीठ भाजणी असेल किंवा जर वेगवेगळी पीठं असतील तीसुद्धा तुम्ही मिक्स करून अशा मेथीच्या वड्या करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही हे पीठ मळणार ना तेव्हा एकदम घट्ट करू नका, थोडंसं सैल ठेवा. वड्यांना जाळी खूप छान येते, त्यामध्ये आपल्याला सोडा, इनो काहीही घालावा लागत नाही. तुम्ही मुलांना जेवताना सुद्धा ह्या तोंडी लावण्यासाठी देऊ शकता किंवा टिफिनला देण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.